नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Pulwama येथील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या मलकापूरचे सुपुत्र संजय राजपुत यांच्या अंत्यसंस्काराची तयारी मनावर मोठा दगड ठेवून सुरू आहे. मलकापूर शहरात या घटनेने शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव उद्या सकाळपर्यंत मलकापूरला घरी येण्याची शक्यता वर्तवली आहे. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी त्यांची अंत्ययात्रा माता महाकाली नगर येथून बसस्टँड तहसील चौक मार्गक्रमण करीत जनता महाविद्यालयाच्या समोरील नगर परिषद मैदानावर येईल. येथेच संजय राजपुत यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात सलामी देऊन अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मिळते. मलकापूर शहरामध्ये दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस शनिवार रोजी शहीद जवान संजय राजपुत यांची अंतिम संस्कार यात्रा निघणार असून तयारी व खबरदारीची उपाययोजना म्हणून शनिवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी भरणारा आठवडी बाजार एक दिवस पुढे म्हणजे रविवारी भरवण्यात येईल असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर.
कालचा जो हमला झालेला आहे हा एकदम निर्दयी प्रकारचा हमला झालेला आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये भागुबाईसारखा एक हल्ला झालेला आहे. जे बी नक्षलवादी आतंकवादी आहेत त्यांनी आमच्या समोर यावं, आम्ही त्यांना जबाब देऊ. आम्ही जेवढे ॲक्समॅन आहे पूर्ण आपल्या महाराष्ट्रातले किंवा बुलढाणा जिल्ह्यातले, आम्ही पुन्हा सरकारला निवेदन करू, आम्ही मोदी सरकारना निवेदन देऊ, मुख्यमंत्र्यांनासुद्धा देऊ की आम्ही पुन्हा यांचा जो जबाब आहे चाळीसच्या बदले आम्ही चारशे घेण्यास तयार आहे आम्ही. कारण आम्ही तिथं मी चार वर्ष काढलेलं आहे. कारगिल ऑपरेशनच्या वेळेस पण मी होतो तिथं आणि राम मंदिर अयोध्या कांड बाकीचे सर्व जे काही काश्मीरमध्ये झालेलं आहे, आम्ही दोन हजार सहा सातमध्ये जेव्हा तिथं ड्युट्या दिल्या, जेव्हा हे काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा आम्हाला आदेश नव्हता बिलकुल. की आम्ही दगडं खाल्ले, लोकांनी आम्हाला बिलकुल तुच्छपणाची वागणूक दिली तेव्हा, कारण हे सर्व लोकल सपोर्टिंग नाही आहे. आणि कालच्या हमलामध्ये सुद्धा लोकल सपोर्टिंग आहे त्यांना.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.